राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R O हे आपलं karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्हाला जे काही मी हवामानाची पावसाचे अंदाजे दिलेले आहेत ते योग्य आणि त्या ठिकाणी भरपूर पाऊस असा झालेला आहे. आपणही मला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. आणि आज दुपारी मात्र काहीही बरेचसे शेतकरी फक्त हेडलाईन पाहत आहेत, परंतु व्हिडिओ संपूर्ण पाहत नाहीत. त्या अनुषंगाने त्यांना समोरची काही जी काही कल्पना आहे ती मिळत नाही व परत फोन करून मला विचारतात. तेव्हा शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, दोन चार मिनिट जातात परंतु तुम्हाला माहिती योग्य तीच मिळते. आज दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये मंठा या शहरामध्ये अतिवृष्टी सदृश असा पाऊस पडेल, मुसळधार राहील. हा मंठा असेल, तळणी असेल, त्याच्यानंतर त्याच्या अलीकडचा पाटोदा असेल, या भागामध्ये दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान फार जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे. तेव्हा मंठा शहराच्या जे काही आजूबाजूचे जे काही माझे मित्रमंडळ असतील त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की त्यांनी आपल्याकडील असलेलं पशुधन जे आहे ते योग्य ठिकाणी बांधा, कारण मेघगर्जनेसह हा पाऊस होणार आहे. त्याच पलीकडं आज सायंकाळी सर्वदूर हा पाऊस राहणार आहे. तसंच मागील दोन दिवसापासून तर आपल्या राज्यामध्ये सर्वदूर पाऊस होत आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार हा पाऊस झालेला आहे. परंतु हा पाऊस थांबणार कधी? आता शेतकऱ्यांना शेतीची कामं आवरण्यासाठी थोडासा वेळ पाहिजे आहे, त्यासाठी आता पाऊस नकोसा झालेला आहे आणि हा पाऊस थांबायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. परंतु पावसाची तीव्रता वाढत आहे. पाऊस दिवसेंदिवस त्याची प्रखरता वाढत आहे आणि आता येणाऱ्या सव्वीस तारखेला मात्र ढगफुटी सदृश्य असा पाऊस होणार आहे. फार भयंकर पाऊस होईल, फार नुकसान होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, कृपा करून हा संदेश होईल तेवढं इतर शेतकऱ्यापर्यंत, इतर लोकांपर्यंत पोहोचवा, कारण कुणाचं तरी होणारं नुकसान टळू शकतं. कारण आत्तापर्यंतचं जे काही अंदाजे दिलेत ते योग्य ठरलेले आहेत. तसंच सव्वीस तारखेला सकाळी सात वाजता आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, सांगली, सातारा, वाई, निपाणी, रायगड, रत्नागिरी, त्याच पलीकडचा जो काही खोपोली वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य असा पाऊस होणार आहे. सर्वात जास्त महाभयंकर हा पाऊस राहील आणि नुकसानकारक हा पाऊस राहील. तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांना आपलं पशुधन असेल किंवा आपली जी काही आर्थिक शेतामध्ये असलेली जी काही साधने असतील किंवा अजून काही जे काही सा आपण केलेले काही माल वगैरे जर असेल ते सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी त्यांच्याकडं वेळ आहे दोन दिवस आणि त्या वेळेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा संदेश त्यांच्या उपयोगी पडेल अशी मी आशा बाळगतो. आणि आज जसं की सकाळी दुपारपासून विदर्भामध्ये वर्धा आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, पुसद, कोल अकोला, शेगाव, लोणार सरोवर आणि वाशिम या भागामध्ये हा पाऊस होणार आहे. पश्चिम पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तारखेमध्ये भाग बदलत कुठं जास्त तर कुठं कमी असा पाऊस पडणार आहे. परंतु दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान सांगितल्याप्रमाणे मंठा या शहरामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, कृपया तो हा जो संदेश आहे तेथील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मदत करताल. सत्तावीस सव्वीस तारखेला संगमनेर आहे, मंचर आहे, पुणे आहे या भागामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी सदृश्य पाऊस होईल. तसंच लोणार, वाशिम, नांदेड या ठिकाणी सकाळी नऊ वाजता नांदेडच्या परिसरामध्ये सव्वीस तारखेला सर्वात जास्त पाऊस राहील. यामध्ये हिमायतनगर आहे, ते पेठउमरी असेल, मुखेडा असेल, बाजूचा काही जो काही भोकरदन वगैरे, किनवट वगैरे जो परिसर आहे या परिसरामध्ये सर्वात जास्त पाऊस होणार आहे. तसंच सत्तावीस तारखेला बारामती आहे, पुणे आहे, मुंबई आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, धाराशिव आहे, केज आहे, परळी आहे, नांदेड आहे, लातूर, परभणी जिल्हा आहे. यामध्ये परभणी जिल्ह्याला सव्वीस आणि सत्तावीस तारखेला परत एकदा पाऊस जोरदार झोडपून काढणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस उद्याच्या तीस तारखेपर्यंत फार भयंकर पूर परिस्थितीत सारखा काही भागामध्ये पडणार आहे. ढगफुटी सदृश्य हा पाऊस लातूर जिल्ह्यातल्या काही भागामध्ये होऊ शकतो. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगितल्याप्रमाणे सांगली, सातारा, कराड, निपाणी, रायगड, रत्नागिरी या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस सव्वीस तारखेला सकाळी सातच्या नंतर होईल. आणि विशेष माहितीस्तव सांगू शकतो की भाभा अनुसंधान रिसर्च सेंटर मुंबई ट्रॉम्बे या ठिकाणी टॅग चोवीसची जे काय व्हरायटीवर संशोधन केलेले असे धर्माजी काळेसाहेब हे सध्या सातारा परिसरामधील वाई या गावामध्ये आपल्या नवीन भुईमुंगाची जी काही जात आहे ते रिसर्च करून त्यांनी फाउंडेशन बियाणं तयार केलेलं आहे. त्या साहेबांपर्यंत, ते सायंटिस्ट आहेत, त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचणारच आहे. त्यांना मी या संदेशाद्वारे सांगू शकतो की आपल्या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस होणार आहे. सव्वीस तारखेला सात वाजता ढगफुटी सदृश्य आपल्या वाई या परिसरामध्ये होत आहे साहेब. आणि सांगली, सातारा, केज जो काही सांगितलेला आहे त्या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना आपण हा संदेश पोहोचवताल अशी आशा बाळगून मी माझा संदेश थांबवतो. तीस तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. समोर नंतर पावसाचा खंड आहे. जूनमध्ये थोडंसं पावसाचा टेन्शन आहे. तरी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा व डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप तुम्ही जॉईन करू शकता. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.